आपल्याला व्यावसायिक बनलं पाहिजे. आपण व्यवसायभिमुख असलो पाहिजे. आपण बिझनेसमन असलो पाहिजे. कारण का, जन्माला येताना कुठलाही माणूस जात पंथ घेऊन येत नाही. माणसं त्याला ही बिरुद चिटकवतो, पण सर्व जाती धर्मामध्ये पैसा नावाची गोष्ट लागतेच. प्रत्येकासाठी सरकारनं, गव्हर्नमेंटनं प्रत्येक जातीचा पैसा नाही वेगळा केला. त्यामुळं आपण सर्वांना समावेशक असं जातीभिमुख कुठलाही विचार न करता आपण व्यावसायिक राहिलं पाहिजे. म्हणजेच आपण म्हणतो ना, आम्हाला वाकून मुजरा करायची गरज नाही, आम्ही कुणाला वाकून मुजरा करत नाही. तर मी तुम्हाला सांगेन, आपण नमस्कार करायला शिकलं पाहिजे. मी तुम्हाला एकच सांगेन, मोडेन पण वाकणार नाही असं कधीच म्हणू नका. व्यवसायामध्ये हजार वेळा वाकेन पण मोडणार नाही, ही व्यावसायिकमधली सगळ्यात पहिली पायरी आपल्याला माहीत असली पाहिजे, पहिली स्टेप माहीत असली पाहिजे. त्यामुळे चला, आपल्याला उठायचं आहे, कामाला लागायचं आहे, हजार वेळा वाकावं लागेल, हजार वेळा लवचिक बनावं लागेल, पण व्यवसाय आपल्याला उंचीवर न्यावा लागेल. ही मानसिकता जर आपल्याकडे असेल तर निश्चित एक मराठी माणूस, एक कुठलाही माणूस एक चांगल्या लेवलवरचा व्यवसाय करू शकतो. आणि त्यासाठी मला तुम्हाला सांगायचं आहे, निश्चित व्यावसायिक बना, बिझनेसमन बना, be professional. Thank you, thank you so much.